काय म्हणाले होते छगन भुजबळ साहेब तुम्ही? काय तो जरांगे, काय त्याचं शिक्षण, त्याचा अभ्यास किती, त्याला उगाच तुम्ही डोक्यावर घेतलंय. पण साहेब, त्या माणसाने खरंच इतिहास घडवला आहे. आणि काय बोलले होते तुम्ही की महाराष्ट्राचे लीडर शरद पवार, यशवंतराव चव्हाण नाही, 18 पगड जातींचे व सर्व महाराष्ट्राचे, महाराष्ट्रच काय अखंड हिंदुस्थानाचा बाप एकच, छत्रपती शिवाजी महाराज. अहो साहेब, तुम्ही त्याला काय अडाणी बोलता? त्या माणसाने असा खटा ठोकलाय की तो तुम्हाला आताही घेता येईना आणि बाहेरही काढता येईना. मराठा समाजाचं नेतृत्व एकच, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील. आणि काय बोलताय तुम्ही की मी पक्ष सोडेल OBCसाठी? अहो तुम्ही तर तांदूळ चोर, तुम्ही काय पक्ष सोडणार? आता तुम्ही साहेब काहीच करू शकत नाही, कारण तो इतिहास एका मराठा माणसाने घडवला आहे. कारण जेव्हा मराठा उभा राहतो तेव्हा मात्र इतिहास घडतो. आणि तुम्ही जे कुत्रे सोडले भुकायला मराठ्यांच्या विरोधात, आता तेच सांभाळत बसा. जय शिवराय, जय शंभूराजे.